आजची स्टोरी जळगावातल्या चिरडीतली आहे. हवस माणसाला कोणत्या लेवलपर्यंत घेऊन जाऊ शकते त्याची ही स्टोरी. ही केस आहे मंगेश पाटीलची. शेतकरी सकाळी शेतात कामाला जात असताना त्याला एक तुटलेला हात दिसतो. शेतकरी घाबरतो, पोलिसांना फोन करतो. पोलीस घटनास्थळी दाखल होतात. पोलीस अधिक तपास करतात. तो हात भेटल्यानंतर अजून काही ठिकाणी त्यांना अजून काही बॉडीचे अवशेष मिळतात. फक्त धक्कादायक गोष्ट म्हणजे बाकीचे अवशेष मिळाल्यानंतर गायब असते ते त्या मुलाचं डोकं. पोलिसांना समजते 12 ते 13 वर्षाचा मुलगा आहे ज्याचे अवशेष आहेत. पोलीस गावात तपास करायला सुरुवात करतात. तेव्हा समजते गावातला मंगेश पाटील गायब होता. हे त्याचेच अवशेष असू शकतात. मंगेश पाटील ज्या दिवशी गायब झाला त्या दिवशी अमावस्या होती. पोलिसांचा संशय नरबळी, अंधश्रद्धा, काळ्या जादूकडे वळतो. पोलीस गावातला एकमात्र असलेला सीसीटीव्ही चेक करतात. त्या सीसीटीव्हीत एक भिकारी दिसतो. पण त्या भिकाऱ्याचा शोध घेतल्यानंतर तो कधीचाच गायब झालाय ते कळते. त्यानंतर 2 आठवडे उलटून जातात. पोलिसांना काहीच समजत नाही काय चालू आहे. पोलीस घटनास्थळी डॉग स्क्वॉड नेतात. डॉग स्क्वॉड पुन्हा पुन्हा मंगेशच्या घराकडे जात असतो. त्यानंतर पोलीस गावातल्यांना विचारायला सुरुवात करतात. गावातल्यांना विचारले असता एक नाव समोर येते, ते म्हणजे समाधान पाटील. समाधान पाटील हा मृत मंगेश पाटीलच्या आत्याचाच मुलगा होता. पोलीस समाधान पाटील समोर एक तुक्का मारतात आणि समाधान पाटील धक्कादायक बातमी सांगतो. समाधान पाटील सांगतो की समाधान पाटील आणि मंगेशची आई म्हणजे समाधान पाटीलची मामी यांच्यात संबंध होते, अनैतिक संबंध होते. समाधान त्यांच्या घरी जात येत होता. जेव्हा मंगेश पाटील किंवा त्याचे वडील घरी नसतात तेव्हा समाधान पाटील घरी राहत होता. आणि समाधान पाटील अजून एक धक्कादायक खुलासा करतो. मंगेशची आई गीताबाई, गीताबाईचा भाचा समाधान पाटील आणि समाधान पाटीलचा मित्र राजेंद्र पाटील हे तिघे सोबत संबंध बनवायचे. एक दिवस मंगेश लवकर घरी येतो शाळेतनं आणि त्यांना नको त्या अवस्थेत बघून घेतो. राजेंद्र पाटील आणि समाधान पाटीलला वाटते आता हा मंगेश जाऊन त्याच्या वडिलांना नाव सांगून देईल. त्याच्यामुळे राजेंद्र पाटील जवळच असणारा दांडा उचलतो आणि मंगेशवर जोरात प्रहार करतो. मंगेश जागीच जमिनीवर कोसळतो. मंगेशला जमिनीवर पाडल्यानंतर ते अजून जोर देतात, त्याला मारून टाकतात. त्यानंतर त्याची बॉडी एका गोणीत भरतात घराच्याच मागच्या शेतात गोणी घेऊन जातात. तिथे त्याचे अंगावरचे कपडे काढून त्याचे सर्व बॉडीचे पार्ट्स तुकडे करून वेगळे करतात आणि काही शेतात फेकतात आणि काही आजूबाजू असलेल्या झाडाझुडपात फेकून देतात. त्यानंतर ती गोणी नदीत टाकून देतात आणि इथून पळून जातात. समाधान पाटीलला पोलिसांनी विचारल्यानंतर त्यांनी ही कबुली दिली. समाधान पाटील, मंगेशची आई गीताबाई आणि समाधान पाटीलचा मित्र राजेंद्र यांना पोलिसांनी अटक केली.